नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं 1 ऑगस्टपर्यंत जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक, कळवण, त्याच्यानंतर अहिल्यानगरचा काही भाग, इकडं वैजापूर ह्या भागामध्ये म्हणजे आणखीन 2 दिवस म्हणजे थोडा भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला परतवाडा ह्या पट्ट्यामध्ये MP बॉर्डरचा म्हणजे अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आणखीन 2 दिवस म्हणजे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. सर्वदूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. त्याच्यानंतर आपण काय करू, मराठवाड्याकडू. मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम, त्याच्यानंतर बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे. मात्र 1 तारखेला मात्र मराठवाड्यात ठिकठिकाणी असं चांगलं 1 ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आज आणि उद्याचे दिवस सरी सरी त्या चालूच राहतील, पण 2 तारखेपासून तिकडल्या पश्चिम महाराष्ट्राकडे 2 ऑगस्टपासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर काय करायचं आपण पूर्व आणि पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याच्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या भागामध्ये पूर्व आणि पश्चिम म्हणजे 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये तिकडं आणखीन 1 तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण आणि थोडं तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस देखील असणार आहे. पण 2 तारखेला मात्र चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे. 2 तारखेपासून ते 8 ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून तुम्ही ती शेतीची कामे आटपा. त्याच्यानंतर कोकण म्हणजे सांगायचं झालं तर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे हे कोकणपट्टीचा पाऊस मात्र त्या सरी सरी मात्र 10-10 मिनिटाच्या 5-5 मिनिटाच्या कोकणातल्या सरी चालू राहतील, म्हणून हे लक्षात घ्या.